Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. विट्याच्या यात्रेत महिलांना लुटणारी मोठी टोळी सक्रिय झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. महिलांना मारहाण करून गळ्यातील मंगळसूत्र चोरल्याच्या घटनांमुळे परिसर हादरून गेलाय. तब्बल 8 ते 10 महिलांना एकाच वेळी लुटल्याने या महिलांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. यात्रेत विटा पोलिसांचा पुरेसा बंदोबस्त नसल्याने महिला वर्ग आक्रमक झालाय. महिलांची लूट करणारी महिलांचीच मोठी टोळी यात्रेत सक्रिय असल्याचे बोलले जात आहे.
कोणीही नव्हतं, एवढा कालवा झाला. 7 महिन्याची गरोदर आहे ती, तिला मागं मग लागल्यात बघा. नुसता घ्यायला तर एकही पोलीस नाही ना. आरडा वरड रडारडी गळ्यात पडून चालले, एकही तिथं लेडीज पोलीस किंवा कोणीही नव्हतं. चक्कर येऊन पडायला लागली तिथं. त्याला काय करायचं? हे जबाबदारी कोण आहे? मी सांगते. एक आणि हे म्हणतात पोलीस आहे, एकही सगळं तर मला आसपास जरा सगळं एकही पोलीस मला दिसलेलं नाही तिथं.
विटा शहराची नाथाष्टमी सध्या मोठ्या उत्साहात सुरू आहे आणि यात्रेनिमित्त हजारो लोक मायणी रस्त्यावर यात्रेच्या ठिकाणी दाखल होत आहेत. अशातच या यात्रेतील गर्दीचा फायदा घेऊन महिलांना लुटणारी टोळी सध्या ताकदीने सक्रिय झाली आहे. मायणी रस्त्यावर ओमश्री हॉस्पिटल समोर असणाऱ्या परिसरासह आसपासच्या परिसरात महिलांना मारहाण करून त्यांना लुटल्याची घटना समोर आल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तब्बल ८ ते १० महिलांच्या गळ्यातील दागिने लुटल्याची घटना समोर आल्याने पोलीस ठाण्यात अनेकांनी धाव घेतली आहे. या महिलांना लुटणारी महिलांचीच मोठी टोळी असल्याचे महिलांकडून सांगण्यात येत आहे. तर यापैकी काही महिलांनी पोलिसांच्या बंदोबस्तावर आक्षेप घेत संताप व्यक्त केला आहे. या प्रकरणी अद्याप कोणताही गुन्हा दाखल झाला नाही, परंतु एका पाठोपाठ एक अशा अनेक महिला पोलीस ठाण्याकडे धाव घेताना दिसून येत आहेत. एकूणच गर्दीचा फायदा घेऊन लोकांना लुटणारी टोळी विट्याच्या यात्रेत सक्रिय झाल्यामुळे यात्रेत जाणाऱ्या महिलांसह प्रत्येकाने अशा टोळीपासून सावध राहून काळजी घेणे गरजेचे आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.